जीवन नको झाले मला आता. त्याला ते कुलूप लावून कुठे गेलीच बरं शांती आता. आईला या. शांती कधी घरी थांबली कधीच नाही. माणूस एवढा वैतागून येतं ना. हा आता कुठं गेलीस तर काय माहिती आता. शांत शांती ए शांती,
काय हो? काय म्हणते?
ते काय करू राहिली तिकडे?
हे चिचा तोडत होती छोट्या छोट्या.
कुलूप लावून कुठे गेली चित्ता पाहायला?
हा, मग काय,
मग कुलूप लावायचं काय गरज होती घराला?
जाऊ द्या.
आईला तो आता अजिबात घरावर सुद्धा विश्वास नाही राहिला.
ते इकडे गेले, ते आले चिचा तोडून घेऊन. काय म्हणत्या?
हा तर काय माहिती बा डोक्याला पक्का ताण झाला काय माहिती.
कसला
तर कसला बस, अगं बस ना मसाडी.
बोला?
तुला नाही कायची काळजी, काळजी मला आहे ना.
मी मसड दिसते का तुम्हाला?
मग आता काय आता काय खाती लोळती गोळती टेन्शन मला.
काही बोलत आहे का?
तुला तुला कायच टेन्शन नाही, मला नको चिचा पिचा.
धरा चिचा का.
मला आता विश्वास.
काय झालं?
हा तेवढंच पाहता फक्त खाऊ घालायचं राहील मला आता.
हा,
तेवढं खायला म्हणजे टपक्यान आवरेल मी. हा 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 ना समजेल तुला समजेल.
एवढं काय पाशे आले तुमच्यावर? एवढे काय पाशे आले तुमच्यावर? काय झालं?
हम्म
जाऊ दे, वैताग नका करू. काय झालं बोला,
कर्जावाले ना पार येड्यात काढलं ना, तर काय सांगायचे, पक्या डोक्याला ताण झाला.
काय झालं?
हं?
मग कसं करायचं?
आता कुठून भरायचे पैसे सांग?
करू काहीतरी, येत निघतील पिकं निघतील ना, करू ना काहीतरी.
काय करू काय? काहीच नाही पिकायचं, काय चव नाही पाहिली मी रानात जाऊन गारका देऊन रुपये काढणार नाही. आणि एक तर मालाला कोणताच भाव नाही. हा
मग
आज आठ दहा वर्ष झाली तेव्हा नाही कर्ज भरता आलं, आणि आता काय भरणार आहे आपण?
बरू हो, काय एवढं टेन्शन घेता तुम्ही?
हा? ते डायरेक्ट जप्तीला येऊ राहिले आणि हे करू राहिले.
असं काही नाही राहत
हा काय करणार सांगा? मला जगात वागायला सुद्धा नाक नाही राहणार.
हो, असं काही
हा बरं आता मी काय तुला ऐक हे बघ, आता माझ्या आता काही जेवणाचं काही खरं नाही.
नाही एवढं टेन्शन. हा
तुला एक सांगतो शांती.
म्हणजे
हा नाही नाही मी जगूच शकत नाही. तुला एक सांगतो, तुला आता मी बायको म्हणून सांगतो बरं का शांती, तुला मा तुला माहिती झालं पाहिजे म्हणून सांगतो.
बायको म्हणून? हा असं सांगा.
हे बघ मी पॉलिशा काढेले जवळजवळ कोटीच्या बरं का, एक कोटीच्या.
हा हा किती? बाबू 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 बाबू.
हा तर तुला एक कोटी भेटणार आहे बरोबर.
हा
तर तू काय कर, मी जर गेलो तर मी गेलो तर तुला भेटणार आहे.
हम्म हम्म कुठं जाणार तुम्ही?
आता कुठे जाणार पाहिजे आता तुला तो फरक पडला का? मग इकडे एक कर्ज वाचवायचं नाही का आता?
मग तुम्ही मेल्यावर का कर्ज माफ होणार आहे का?
मग ते का तो का मागतील का? ते मा नाव काढेल आहे ना.
ते बी बा. हा ते पण आहे.
आणि मग मग तो फायदा होईल का नाही? हा आणि मग किती सोपी आयडिया आहे का नाही?
हा ते आहे.
मग त्याच्यापेक्षा मी जगून काय करणार आहे?
हा
बरं मी बाहेर राहून आता तो असं राहून एवढे रुपये कमी कमी नाही ना.
हा नाही नाही.
आणि मग तो आला पोराचा फायदा होईल का नाही?
मग काय होणार फायदा? कसला होणार आहे आमचा?
मग पैशाचा हे बाय कर्ज वाचल आणि या पॉलिशा काढले.
किती भेटणार आहे तसे? हा किती पॉलिशा काढेल तशा?
अरे पाच पॉलिशा काढले मग वीस वीस लाखाच्या, म्हणजे या या वीस वीस लाखाच्या म्हणजे एक कोटी रुपयाच्या.
पाच काढेल म्हणजे पाच असं. बाबा बाबा बाबा.
मग मग तो फायदा आहे की नाही?
हा असं म्हणून म्हणतोय, काय करतो आता मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेतो आणि कोणाला सांगू नको.
असं. हम्म. हम्म.
आता मी एरिव जातो मोटर चालू करायला, तिकडेच मला शॉक बसल.
हा. काय बोलत्या, काय वागत्या?
आणि ऐक ना ऐक ना, तिकडून सुद्धा त्याला आहे ना, त्याला सुद्धा तिकडून पैसे भेटतील तुला जास्त.
हा. हा. किती? दोन अडीच तीन कोटी जास्त भेटते.
हा शॉक लागून मेले म्हणायचं.
बाया, बाय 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 बाय.
हा तुला मोकार पैसा भेटेल.
हा ना बाई, हा ना.
हा हा मग सोनन मानन काय घालायचं तेवढं घाल तू. हा हा
हम्म. तो शॉक लागल्यावरच ना
मग मग जातो लटकतो मग मी, मग तो फायदा करून देतो ना.
जाऊन लटकते. खरंच लटकणार तिथं.
आणि मग
बरं बाई.
हा
काय नाही.
काय नाही मावाले पोस्टमार्टम करतील.
म्हणजे तुम्हाला मरायचंय का?
हा मग आता काय, अरे कर्ज फेडायला कोण इकडं?
अहो तुम्ही तर म्हटले लाईटीला लटकून म्हणे मी फक्त करण घेतो.
मग मग मी लटकले मारणार आहे का मी?
मी पटकन बटन दाबन ना खाली.
अरे तू का आला येते तिकडे, मग माहिती झाला का गागड झाला का?
मग तो पैसा काय उरावर नाहीच का मला?
अरे मग तुला लागतील ना पोरायला तुला. हा आता तुला ये तू याशी आता माझ्या बसून खाते बरोबर, कामधंदा करीत नाही बरोबर.
हा. त्या पोरांचं धन करायचं का? हा हा
मग आता तुला नाही तर एवढं पुढे तू काम करणार आहे का? नाही करणार ना, मग तुला बसून खाता येईल ना.
हा.
हा
तर एवढ्या पैशांचं करू काय? तुम्हीच नाही राहायचे तर.
करू काय आता, माझ्या आजा करायची तू आता काय करते
माझ्या गळ्यात मंगळसूत्र राहायचं नाही, पाय जोडू राहायचं नाही, हातात बांगड्या राहायचं नाही, कपाळ कुकू राहायचं नाही. आणि त्या पैशांचं का मला काय खायचंय का? का झोपायचंय त्या पैशावर? मला लोळायचंय.
मग तो काय मत आहे?
जसं होईल तसं पाहू. काय मत म्हणजे मग
मला तर लय अवघड झालं ग शांती, आता काय सांगा, मला तर जीवच नकोच ठेवू वाटत आता,
मग तुम्हाला जायचंच आहे का?
पर्यायच नाही राहिला माझ्याजवळ आता. त्याला रुपये भरायला कर्ज आहे का आपल्याकडे? जमीन ओपन सुद्धा पुरवत नाही आपलं कर्ज. बोल.
अहो तेवढा पैसा करून काय करायचंय आपल्याला? हा लोक काय म्हणतील, एवढा पैसा भेटल्यावर मी का लोकांबरोबर हिंडायला जाऊ का?
अरे मग आता आपले
मग लोकांबरोबर हिंडू, लोक मला नाव ठेवतील ना. म्हणजे बाबूराव गेला आणि बाई मस्त मस्त मजा करून राहिली म्हणशी दुसऱ्या माणसांसोबत.
हा मग कमवून ठेवलं का ना, मेल्याचे पैसे भेटले.
मग हा मला मंगळसूत्र घालता येणार, जोडवे घालता येणार, पायात नाही, गळ्यात नाही, हातात नाही, मोंडू आणि हिंडू का मग ते पैसे घेऊन फक्त बॅग भरून?
शांती लोकांचं नाही मानावं घ्यायचं, ऐकच आहे. ए मला जीव लय तो का लागतोय, पण आता पर्याय नाही राहिला.
हा हम्म.
हा पण माझ्या लेकरा बाळाला जीव लाव बरं शांती तू. हा नाही तर मग पैसा पाय ना तसेच पळत जा इकडं तिकडं.
लावल ना. नाही हो, नाही नाही,
हा हा बरं का. अरे मी जाणार माझ्या मी जाणार माझ्या जीवानं.
अजिबात नाही.
हा बरोबर नाही, मी जाईल माझ्या जीवानं, तू कर माझ्या आजा.
हा नाही हो, काय तुम्ही काही पण वागता आणि काही बोलते.
मा गोट्याकडे आट्या का पाय बरं का, माहिती दोन गोट्या एक आट्या नाही का?
हा कुठलं
अगं कुठलं म्हणजे माय पोरायचे नाव गोट्याला अंडे आपला
गोट्या? कोणता अंड्या?
तो मागून झाला तो आपल्याला.
हा
अहो, अंडा नाही म्हणत त्याला.
हा मी त्याला अंड्याच नाव ठेवेल गप. काय येडा बोकाने बोलत काय तू? सुतच नाही तुला अंड्या कोणता पप्या का? हा हा नाही हा गोट्या गोट्या पाप्या नाही का चाहते?
पप्या. हा अंडा नाही पप्या आहे त्याचं नाव. गोट्या आणि पप्या. अहो गोट्या आणि पप्या, लहानाचं नाव पप्या आहे ना.
तू म्हणते ना लाड लाड पाप्या, मी त्याला तर अंड्याच म्हणतोय.
हा ना मग तुम्ही काही म्हणा, मी पप्या म्हणा, पप्या म्हणत जा.
हा गोट्या आणि अंडे पाय बरोबर. बरं मा गोट्याला आणि अंड्याला आहे ना शांती जीव लाव बरं काय.
नाही नाही पप्या आहेत आपला. अहो त्याचं नाव पप्या आहे. तुम्ही काय अंडा अंडा लावून ठेवलंय, लोक नाव ठेवतील ना आपल्याला मोठ्या पण त्याला.
बरं पाप्या तर पाप्या पाप्या अगं पाप्या पाप्या हा गोट्याला पाप्याला जीव लाव.
मग हा
हा संपला विषय. मी काय आता पाहायला येणार नाही वरून खाली. हा मग जाऊ का तुम्ही रानामध्ये?
हा हा या जाऊन मग चक्कर मारून या, मी तोपर्यंत काहीतरी बनवून ठेवते जेवायला.
हा हा आता जेवायचं बंद करून टाक आता, मला येरीव जायचंय मोटर चालू करायला.
मग का आला? हा बरं या जाऊन मोटर चालू करून या.
असला तो कुकू पॅक ना.
हा तर असल नसलं तर इलायच्या पॉलिसी निघतील मग मी.
हा जर नाही आला जर नाही आला घरी नाही आला घरी तर समजून घ्यायचा गेला.
हा गेला.
हा मग आपण आहे दोन कोटीचे मालक.
हा गेला.
हा मस्त मजा करायची.
हा बर ठीक आहे चालेल.
हा हा जाऊ का मग?
नका हो, तो पैसा का मला काडी लावायचा आहे का तो पैशाचा?
मग आता काय करू?
काय बोलते तुम्ही?
खायला काय करावं या शांतीला आता मला.
मग आपल्या वावरातले ते डाळिंब बिळिंब निघतील, ते निघतील, थोडस सोयाबीन निघल, होईल थोडस कर्ज नेल, एवढं काय त्याच्यात? ते पोरांकडे कोण पाहिन, माझ्याकडे कोण पाहिन?
अगं पण घ्यायला शांती, अगं आपल्याला घ्यायला गोड.
लोक येतील का पाहायला? एखादं वावर इकून टाकू आपण, जाऊ द्या.
अगं शांती जमीन ओपन सुद्धा फिटत नाही कर्ज.
हा अख्खी एक इकून टाकून मग मग काय करायचं?
अरे तरी नाही फिटत. हा मला फक्त माझं जीवन घालवायचे आता.
तुम्ही एवढं कर्ज केलंच कशाला?
जीवन जर घातलं रे बाबाला तर तुमच्या दारात कर्जवाला कोणी येणार नाही.
पण तुम्ही एवढं कर्ज केलंच कशाला, मला तेच कळत नव्हतं.
आता काय केलं पाहिजे?
मित्र मंडळी दारू पारू हे ते इकडून आण तिकडून आण, काही गरज नव्हती करायची तुम्हाला.
नाही नाही शांती नाही नाही शांती म्हणजे मी चिंगारलो होतो का ग एवढं कर्ज करायला?
तुम्हाला डोकं पाहिजे होतं ना तेव्हा.
हा अगं मी शेतीला कर्ज काढलं, तेवढी ती आमराई लावली.
हा
हा परत इकडे ते सांग याचे झाडं लावले चिकूचे.
नाही भेटला आंब्यांना भाव, मग काय करते?
मग आता काय करू सांग? हा
नाही भेटला आंब्यांना भाव तर काय करणार आहे तिथं?
मी काय काय मा परपंचाला लावली का मा खायला के घातली का इकडं काय हा?
हा तुम्ही अर्धे असेच उडून टाकले,
का बाय घेऊन हिंडलो? हा
हिंडले बी असतील, तुम्ही बघायला राहते का बाहेर?
तू कुठं होती? तो ठाक लागू चाहते उलट पालट बोलते काय?
मी काय मग मी घरातच राहते, मला का डोळे आहे का बाहेर?
हा काय बोलते काय नाही.
मग
तू रोज मा संगत राहते राहणार तरी म्हणते. हा
तुम्ही कुठं राहते?
रानात
संध्याकाळी कुठं जाते रोज?
घरात.
रोज गावात नाही जाते तुम्ही?
गावात काय काम आहे?
मग
काय बोल राहिली शांती तू पण ना.
मी आलो साखर घेऊन, मी आलो चहाचा पुडा घेऊन, रोज तुमचं काहीतरी राहतं, मी आलो काड्या बिड्या घेऊन. मग
मग तो जेव्हा येतो तू नाही जात, मग तुम्हाला म्हणते वा वा तुम्ही, मग मग जातो मी गावात.
हा गेला का तिकडे जाता दहा वाजेपर्यंत घरी येते नाही.
आणि मग आता ते दुकानदार, अगं ते दुकानदार आहे ना लय बोलत राहत कवर म्हणते बस रे बाबराव आणि बस रे बाबराव, मग देतो कुठं सिगारेट देतो प्यायला, कुठं सुपारी देतो खायला, त्याचा टाइमपास करून घेतो मागून.
जा दुकान दुकानदार तुम्हाला धरून ठेवतो. हा हा ना हा हा मग तुम्हाला लवकर येता नाही येते घरी.
हा हा असं होतं फक्त. बरं आता शांती, आता मी ना जातो रानामध्ये, तू स्वयंपाक कर नाही तर नको करू.
बरोबर आहे तुमचं. हम्म, हम्म,
हा तो मनाने ठेव.
हम्म.
मग आता मी जातो.
बरोबर. हा म्हणजे मला सगळं सांगून ठेवलं ना, आता चालले का तुम्ही?
हे बाय पॉलिश सांगितलं तुला. हा आता मी एरवी जाणार आहे करण बसून आणि मला मी माझ्या आत्मदहन करणार तिथं, बरोबर बरोबर म्हणजे ते पैसे भेटणार तुला.
हम्म. देवा या माणसाच्या मागं डोकं फोडायचं राहिलं फक्त बस.
हे बाय ते पैसे भेटतील बरं का. हा मोकर हा हा मस्त मग.
तुमच्या पुढे फक्त डोकं फोडायचं राहिलं फक्त, बाकी काही नाही राहिलं. करा तुम्हाला काय करायचं ते करा, मी काय करणार
हा जाऊ मग. हा काय
काय नाही.
तू माक पाय ना चाहते, शेवटचं तोंड पाहू घे बावल.
काय पाहायचं ठेवलं तुम्ही?
शाते शाते अगं इकडं पाय ना शाते, अगं माक पाय.
काय पाहता तुम्हाला?
आता मी कोणला पाहू?
काही खरं नाही तुमचं, जाऊ द्या.
मी आता जाणार आहे ग शाते, तुला द्या येईल बावाला.
मग ध्यान येईल ना.
हा पैसा पाहिला का द्या येतो तुला, मेला बशील गेला ग बाग का ग तुला ठेवू
मी आता हा आताच रडून घ्या तुम्ही, जिवंतपणेच रडून घ्या.
नाही नाही
नाही जिवंतपणेच रडून घ्या तुम्ही. गेली शांती मरून, तुम्ही चालले मरायला आणि मलाच माझ्या नावानेच रडते.
अरे
शांती माझ्याकडे पाय, शांती माझ्याकडे पाय.
बर चल जाऊ का मग?
दोन घास खाऊन घ्या आणि मग वावरात जा, मोटर चालू करा मग.
असं करते बरं दोन घास खाऊ घाल आता, शेवटचं दोन घास बरं का, शेवटचे.
हा शेवटचे का? म्हणजे संध्याकाळी जेवायला जायचे नाही तुम्ही. बाहेर दुसरं धरले तर नाही ना बाई? निमित्त करसाल मारायचं आणि जासाल दुसऱ्या बाई सोबत पळून, असं नका व्हायला.
नाही रे आता नाही ग शांती, अगं बा का एवढा अवसर व्हाय चाललंय का? अंगात रक्त आहे का बाय पा सांभाळायला सांग. हा तो काय मत आहे?
बाया नाचू नाचू नका एवढं कर्ज केलं तुम्ही.
नाही नाही तो काय मत आहे? कर्ज याच्या पायी झाला का बाया पायी? हा अगं काच्या बाया बुया शांती, बाया फक्त बाशी गोड गोड बोला त्या, चार दोन महिने लालूच दाखवत्या, लालची लावी त्या, खऱ्याची दुनिया नाही राहिली.
नाही हो, मी तसं नाही म्हणत आहे तुम्हाला. आणि सांगून जाताय का असं तुम्ही मला? असं सांगून जाताय का?
हा खरं सोनं नाही चाललं जगाला, बरोबर तुला सांगू चाललं, तू व्यवस्थित राय.
हम्म, वाईट. बर
बामट्याची दुनिया आली आता, कोणाका पाहायचं नाही, कोणाका पाहायचं नाही, आपल्या पोराकच पाहायचं, त्यांचं शिक्षण करायचं.
बर मला ऐकायला येतं ना, हळू बोला ना तुम्ही थोडस. नाही डोळे झाकून चालत मी, मी डोळे झाकून चालले तुम्ही गेल्यावर आहे ना.
हा जर मला जर ऐकायला आलं वर तर वरून खाली यायला बसलोय.
हा बर भूत बनवून का?
हा कमाई शांती खाली काय करते?
असं काही नाही राहत, असं काही नाही राहत.
हा तो स्वप्नात सुद्धा येईल तिसऱ्या दिवशी.
बर
हा काव कावश घाले अशी बसशील तू.
असं म्हणू का मी? बर बर ठीक आहे.
हा येऊ का बघ आता?
हा या मग.
हा
काही करू नका, वावराला पा ते कांद्यांना बाऱ्या द्यावा, स्वयंपाकाचं पाहते मी.
तुला बर बर नाही ताई लोक बाहेर वाटच पाहते याला कोण मा कोण हा कशी बोलली कवा चॅनल लोक म्हणते या बाब्या कवा बरं याची वाट पाहते, अशी गमत आहे.
चालले मारायला तुम्ही. मारायची बाब्या केव्हा मरतो हेच वाट पाहते लोक. हा जा. बरोबर.
चला येऊ का मग शांती?
हा.
हा या या.
I I ते बरं जाऊ का आता रानामध्ये?
हा. हा, जा वावरात जा न कांद्यांना बारा बिरे द्या. मी स्वयंपाकाचं पाहते.
हा. हा, तू सायपाकाचं पाय आणि भेटली वेळ तुला तर ये डबा घेऊ खालती, मग दिसेल तुला कसा काय बाबराव.
आणि हा. हा. हा.
हा बर का, दिसला तुला तर खाईल, नाही दिसला तर डबा तो घरी.
बरं बरं. हो. बरं बरं. काही येडेपणा करू नका. तो पैसा काय उरावर न्यायचा नाही आपल्याला. एवढे यालाशा पाराशा काढलेल्या वावराला कांद्यांना बाराला द्यावा.
हाय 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 हा जातो बाई आता, काय कर माझ्या आज आता घर तुला कमवून ठेवलंय मी.
हा.
हा.